नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज काय बनवलं आहे टिफिनला जेवायला दुपारच्या जेवणामध्ये? तर आज मी तर बनवलेलं टिफिनला गवारची भाजी आणि त्यानंतर मग बनवलेलं वरण भात, चपाती, लोणचं आणि लाडू दिला. तर यासाठी गवारच्या भाजीसाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. तेल घेतलं, त्यामध्ये राई टाकले, जिरे टाकले, त्यानंतर लसूण टाकला, कांदा, टोमॅटो, मीठ टाकलं, त्यानंतर घरचा मसाला टाकला, हळद हिंग टाकलं आणि मग हे बटाटे आणि गवार आहे ती निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली ती यामध्ये घालून घेतली. छान मिक्स केली. 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट घातला, मीठही घातलं आणि बारीक गॅसवर थोडंसं पाणी घातलं आणि बारीक गॅसवरती त्याला शिजू दिलं. एका शिट्टीमध्ये ही भाजी झाली तयार. आणि कुकर घेतलं आहे ना, हे छोटे 3 कुकर घेतले आहेत मी कॉम्बोमध्ये, तर इतकं बरं पडतं ना जेवण बनवायला. आणि भाज्या तर आहे ना मी कुकरमध्येच बनवते, ह्या छोट्या कुकरमध्ये सुक्या भाज्या, आणि खूप टेस्टी पण होतात. म्हणजे कसं आपण कढईत वगैरे बनवतो तर सारखं हलवत राहायला लागतं, पण याच्यामध्ये कसं एकदा लावलं कुकरला एक शिट्टी झाली आणि वाफ जास्त जात नसल्यामुळे टेस्टी पण होते खूप भाजी.